आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीमध्ये सुमारे पंच्याण्णव हजार सातशे तेवीस अर्ज मंजूर झाले आहेत. सदर यादी मंजुरीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठवण्यात आली, अशी माहिती राहुल ढाणे आणि तुषार निकम यांनी काल उंब्रज येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी पुढे बोलताना राहुल ढाणे म्हणाले की, लाडकी बहीण योजना ही समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही करत आहोत. सदरचे फॉर्म हे अंगणवाडी सेविकांच्या मार्फत भरून घ्यावे. काही अडचण आली असता आम्हाला संपर्क करावा, असे आवाहन यावेळी केले.
त्यांना उमरमध्ये गेली कित्येक वर्षाला उड्डाणपुलाचा एक विषय पेंडिंग पडलेला आहे.
यावेळी तुषार निकम आणि राहुल ढाणे यांनी केले.
त्याविषयी मुख्यमंत्री महोदयाने काय निर्णय घेतला किंवा काय त्यांची प्रतिक्रिया काय आहे?
अठरा ऑगस्ट रोजी नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई तसेच संपर्क प्रमुख शरद कंचे यांच्या नियोजन होणार असून
तुम्ही त्या संदर्भात काय तालुका प्रमुख तालु तालुका जे तुमच्यासोबत आहेत, तुम्ही पण आहेत. हां हां कारण
या कार्यक्रमासाठी सर्व महिला भगिनींनी मोठ्या संख्येने हजर राहावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले.
प्रॉब्लेम असे आहे की उड्डाणपूल नसल्यामुळं वाहतुकीचे प्रॉब्लेम होत आहेत. सर्व्हिस रोडचे बघ बऱ्यापैकी राहुल शेटना माहिती आहे की सर्व्हिस रोडला किती अडचणी निर्माण होत आहेत अपघात.
उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये शिवसेना पक्षाची भूमिका ही उड्डाण पुलाच्या बाजूने आहे.
हं.
त्यासाठी आवश्यक असणारी शिफारसपत्र जी काय लागतील ती सगळी आम्ही दिलेली आहेत. उंब्रजचे सरपंच योगनाथ जाधव यांनी या विषयावरती संपर्क प्रमुख शरद कंचेसाहेब यांची भेट घेतली. त्या भेटीच्या वेळेला मी त्यांच्याबरोबर होतो. ते त्यांना निवेदन दिलं. दिलेल्या निवेदनानुसार त्यांचे शिफारसपत्र म्हणजे आमची भूमिका काय तुम्ही विचारली, आमची भूमिका आमच्या साहेबांनी ऑलरेडी साहेब मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे पाठवलेली आहे.
हं.
आता याच्यामध्ये याच्यामध्ये निर्णय घेत असताना आदरणीय नितीनजी गडकरी साहेब हे त्या ठिकाणी त्या खात्याचे मंत्री आहेत. जो काही त्याचा प्रोटोकॉल पाठपुरावा आहे तो सरपंच महोदयांनी केलेला आहे. लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्या लोकप्रतिनिधींसाठी पाठपुरावा केलेला आहे. आता तो जो काही विषय आहे तो त्यांच्याकडे पेंडिंग आहे, लक्षात आलं. त्यामुळं तो आता आमच्या पातळीवर राहिलेला विषय आहे. आमच्या जे हातात होतं ते आम्ही केलेलं आहे आणि आमची भूमिका अशी उड्डाणपूल झाला. हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे. उद्या भविष्यामध्ये वरिष्ठ पातळीवरती नेते बसतील, त्याच्यामध्ये जागा वाटप होईल. महायुतीमध्ये ज्या पक्षाला जागा जाईल आणि महायुतीचा जो उमेदवार आहे त्या उमेदवार निवडून आणण्यासाठी शिवसेना पक्ष त्या ठिकाणी काम करणार आहे. पण आजची जर स्थिती तुम्ही विचारा, आज तुम्ही प्रश्न विचारला की तुमचा उमेदवार असणार का, आमचा मतदारसंघच आमचा आहे. आज आजच्या कंडिशनला जे वाटप आहे त्याच्यामध्ये कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याचा आहे. मागच्या वेळी शिवसेनेचाच उमेदवार या ठिकाणी लढलेला होता आणि आता आमच्या वाट्यावरती असल्यामुळं आता आमची याच्यामध्ये पूर्ण तयारी आहे.
जर उद्या आम्हाला विचारलं गेलं पक्षाकडून की तुम्ही बाबा या ठिकाणी लढण्याची तयारी तुमच्या पक्षाची आहे का, तर शिवसेना पक्षाची कराड उत्तर मतदारसंघामधून विधानसभा लढवण्याची शंभर टक्के तयारी झालेली आहे.
त्याबरोबर आणखीन एक विषय असा आहे की आता कराड उत्तरमध्ये तुम्ही म्हणताय की शिवसेनेचा उमेदवार आहे, बरोबर? तुमच्याकडे हां हो हो आता त्या
आजची स्थिती अशी आहे की जागा वाटपात ही जागा आमच्याकडे आहे. उद्या भविष्यामध्ये जर काही समजा तीन वरिष्ठ पक्ष बसून ठरवतील त्याच्यामध्ये महायुतीच्या उमेदवाराचं आम्ही काम करू, हे पण मी बोललोय पूर्ण वाक्याने.
नाही आता काय झालंय, इकडे मनोज घोरपडे, रामकृष्ण वेताळ, धैर्यशील कदम हे पण इच्छुक आहेत आमदारकीसाठी.
हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. भारतीय जनता पार्टीचा कोण उमेदवार असावा याच्यावरती आम्ही भाष्य करणं योग्य राहणार
नाही नाही मान्य आहे सगळं, पण त्या पक्षातून काही पण अशी अशी पण काही परिस्थिती आहे की मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, वेताळ ह्यातले काही उमेदवार पक्षाचा प्रोटोकॉल न पाळता काम करतायत.
नाही. आम्हाला त्याच्यावरती बोलताच येणार नाही.
मग तुम्ही तुम्ही एक
भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत विषयावरती आम्हाला तो आमचा मित्रपक्ष आहे, त्यांच्या विषयामध्ये काय चाललंय याच्यामध्ये आम्ही टिप्पा टीका टिप्पणी करणं, त्याच्यावरती आम्ही भाष्य करणं हे आमच्या पक्षाच्या आचारसंहितेच्या पलीकडे आहे.
नाही मग तुम्ही तुमचा उमेदवार नाही
आम्ही काम करू त्या ठिकाणी.
महायुतीचा उमेदवार येईल, तो शिवसेनेचा येईल, भाजपाचा येईल, राष्ट्रवादीचा येईल, माहीत नाही. पण आज मी त्याला जागा आमची आम्हाला विचारलं तर आम्ही सांगितलं आमची तयारी आहे.
आता त्यांना उमरमध्ये गेली कित्येक वर्षाला उड्डाणपुलाचा एक विषय पेंडिंग पडलेला आहे. त्याविषयी मुख्यमंत्री महोदयाने काय निर्णय घेतला किंवा काय त्यांची प्रतिक्रिया काय आहे? तुम्ही त्या संदर्भात काय तालुका प्रमुख तालुका तालुका जे तुमच्यासोबत आहेत तुम्ही पण आहेत तर हां
नाही, आम्ही आम्ही आमच्या लेवलला तशी पत्र दिलेली आहे की उड्डाणपूलच व्हावा म्हणून.
हां कारण
त्याचं काय प्रसार माध्यमांशी आम्ही बाकीच्यांच्यागत करत बसलेलो नाहीये.
नाही प्रॉब्लेम असे आहे की उड्डाणपूल नसल्यामुळं वाहतुकीचे प्रॉब्लेम होत आहेत, सर्व्हिस रोडचे ब बऱ्यापैकी राहुल शेटना माहिती आहे की सर्व्हिस रोडला किती अडचणी निर्माण होत आहेत
वाहतुकीचे झाले, उमराचे काम बाद झाले.
उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये शिवसेना पक्षाची भूमिका ही उड्डाण पुलाच्या बाजूने आहे.
अपघात. हम्म.
त्यासाठी आवश्यक असणारी शिफारसपत्र जी काय लागतील ती सगळी आम्ही दिलेली आहेत. उंब्रजचे सरपंच योगनाथ जाधव यांनी या विषयावरती संपर्क प्रमुख शरद कंचे साहेब यांची भेट घेतली. त्या भेटीच्या वेळेला मी त्यांच्याबरोबर होतो. ते त्यांना निवेदन दिलं. दिलेल्या निवेदनानुसार त्यांचे शिफारसपत्र म्हणजे आमची भूमिका काय तुम्ही जी विचारली, आमची भूमिका आमच्या साहेबांनी ऑलरेडी साहेब मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे पाठवलेली आहे.
हम्म.
आता याच्यामध्ये याच्यामध्ये निर्णय घेत असताना आदरणीय नितीनजी गडकरी साहेब हे त्या ठिकाणी त्या खात्याचे मंत्री आहेत. जो काही त्याचा प्रोटोकॉल पाठपुरावा आहे तो सरपंच महोदयांनी केलेला आहे. लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्या लोकप्रतिनिधींसाठी पाठपुरावा केलेला आहे. आता तो जो काही विषय आहे तो त्यांच्याकडे पेंडिंग आहे, लक्षात आलं. त्यामुळं तो आता आमच्या पातळीवर राहिलेला विषय आहे. आमच्या जे हातात होतं ते आम्ही केलेलं आहे आणि आमची भूमिका अशी उड्डाणपूल झाला.